आपल्या स्वातंत्र्याचा अर्थ पुन्हा शोधूया या पंधरा ऑगस्ट भाषणामधून. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन भाषण, तुमच्या मनातल्या भावनांना देऊया एक नवा आवाज. मित्रांनो, आजचं हे जबरदस्त भाषण तुम्हाला व्यासपीठावर फक्त आणि फक्त टाळ्याच मिळवून देतील. जे इतर व्हिडिओमधून मिळणार नाही ती सगळी इन्फॉर्मेशन आणि इतरांपेक्षा नक्कीच वेगळा असणारा हा व्हिडिओ फक्त एकदा शांत चित्ताने शेवटपर्यंत ऐका, मग ठरवा की तुम्ही हे भाषण करणार की नाही. या भाषणामध्ये वेगवेगळे कोट्स, शायरी, त्यामुळे तर तुमचं भाषण जबरदस्त होणारच आहे. शिवाय कशासाठी आपण स्वातंत्र्याचा अट्टहास धरला या सगळ्या गोष्टींचं इन्व्हॉल्वमेंट या भाषणामध्ये असणार आहे. त्याचसोबत इतरांचं त्याग, बलिदान, कसं ब्रिटिशांनी भारताला लुटलं आणि का स्वातंत्र्याचा अट्टहास आपण धरला या सगळ्या गोष्टींचं कथेद्वारे, जेणेकरून तुमच्या भाषणाला एक वेगळं वळण, वेगळं टाळ्या, बक्षीस सुद्धा नक्कीच मिळवून देईल. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया डायरेक्ट भाषणाला. फक्त तुम्ही एवढंच करायचं आहे की हे भाषण एकदा डोळे मिटून शेवटपर्यंत ऐकायचं आहे. हे स्वातंत्र्य केवळ एक दिवस नाही, हा तर आमचा अभिमान आहे. हा तिरंगा केवळ एक ध्वज नाही, ही तर देशाची शान आहे. ज्यांच्या बलिदानाने मिळाला हा सोन्याचा दिवस, त्या सर्व वीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, येथे उपस्थित सर्व पूज्य गुरुजन, माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या तमाम देशबांधवांनो, आज आपण भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. आजचा हा दिवस केवळ राष्ट्रीय सण नाही, तर तो आपल्या पूर्वजांच्या शौर्याला आणि बलिदानाला आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. मित्रांनो, या स्वातंत्र्याचा आपण आज अनुभव घेत आहोत ते आपल्याला सहज मिळालेले नाही. ब्रिटिश राजवटीच्या दोनशे वर्षांच्या काळात आपल्या देशाने आणि लोकांनी अमानुष छळ सहन केला. ब्रिटिशांच्या क्रूर कृत्यांचा अनेक कथा इतिहासात कोरल्या गेल्या आहेत. त्या सर्वांतून मुक्तता म्हणजेच हे स्वातंत्र्य. मित्रांनो, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काही अशा घटना घडल्या आहेत ज्यांनी देशातील प्रत्येक भारतीयाच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. या घटना म्हणजे केवळ इतिहासातील पाने नाही, तर त्या आपल्या देशाच्या शौर्याच्या आणि त्यागाच्या अविस्मरणीय गाथा आहेत. या गाथांनीच आपल्या स्वातंत्र्य संग्रामाला एक नवी दिशा मिळाली. चला तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर मुद्देसूद काही महत्त्वाच्या स्वातंत्र्य कथा ज्या प्रेरणादायी आहेत तुमच्यासमोर मांडणार आहे. यातील तुम्ही सिलेक्टिव्ह कथा तुमच्या भाषणामध्ये वापरू शकता. पहिली गोष्ट मी तुमच्यासमोर मांडणार आहे ती म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी पंजाबमधील अमृतसर शहरात बैसाखीच्या सणानिमित्त आणि रौलेट कायद्याच्या विरोधात शांततेने आंदोलन करण्यासाठी हजारो लोक जालियनवाला बागेत जमले होते. जनरल डायरला या सभेची माहिती मिळाली. त्यांनी सैन्यासह बागेचे एकमेव प्रवेशद्वार बंद केले. कोणताही इशारा न देता त्यांनी निशस्त्र लोकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले. मित्रांनो, किती अमानुष कृत्य आहे हे. या अमानुष कृत्यात लहान मुले, स्त्रिया आणि वृद्ध अशा अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. अधिकृत आकडेवारीनुसार सुमारे तीनशे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू झाला, पण प्रत्यक्षात हा आकडा एक हजाराहून अधिक असल्याचा अंदाज आहे. अनेक लोकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बागेतील एका विहिरीत उड्या मारल्या, पण तिथेही त्यांचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेने स्वातंत्र्य चळवळीला एक नवी दिशा मिळाली. मित्रांनो, हे ऐकायलाच इतकं क्रूर वाटतंय तर घटना किती भयानक असेल याचा अंदाज बांधा.
आता मी तुमच्यासमोर ठेवणार आहे दुसरी घटना, नमक सत्याग्रह म्हणजेच दांडी यात्रा. एकोणीसशे तीस साली ब्रिटिशांनी मीठ उत्पादन आणि विक्रीवर एकाधिकार मिळवला. गरीब श्रीमंत सर्वांसाठी आवश्यक असलेल्या मिठांवर त्यांनी मोठ्या प्रमाणात कर लादला. आवश्यक असलेल्या मिठांवर कर लादला आणि या जुलमी कायद्याला विरोध करण्यासाठी महात्मा गांधींनी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी त्यांच्या अठ्ठ्याहत्तर अनुयायांसह गुजरातच्या साबरमती आश्रमातून दांडी गावाकडे पदयात्रा सुरू केली. चोवीस दिवसांच्या या यात्रेत अनेक लोक सहभागी झाले आणि सहा एप्रिल रोजी दांडी यात्रा पोहोचल्यावर गांधीजींनी समुद्राच्या पाण्यातून मीठ तयार करून ब्रिटिश सरकारचा हा कायदा मोडला. या घटनेने संपूर्ण देशात आंदोलन सुरू झाले आणि लाखो भारतीय या स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. मित्रांनो, या ब्रिटिशांनी मिठालाही सोडलं नाही. आता तिसरी घटना आहे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना झालेली फाशी. एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशनच्या विरोधात झालेल्या आंदोलनात लाला लजपतराय यांच्यावर लाठी हल्ला झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचे क्रांतिकारकांनी ठरवले. त्यांनी लाला लजपतराय यांच्यासाठी यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट याला मारण्याची योजना आखली. पण चुकीचे पण चुकीने त्यांनी पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर यांची हत्या केली. या घटनेनंतर ब्रिटिश सरकारला आपली बहिरी झालेली सत्ता जागे करण्यासाठी भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांनी दिल्लीच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकण्याचा निर्णय घेतला. पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्यूट बिल या जुलमी कायद्यांचा निषेध करण्यासाठी बटुकेश्वर दत्त यांच्यासोबत भगतसिंग यांनी आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकला. मित्रांनो, यात भारतीयांची चूक नव्हतीच, कारण हा आमचा प्रतिकार होता. या बॉम्बचा उद्देश कोणालाही इजा पोहोचवणे सुद्धा नव्हते, तर सरकारच्या धोरणाकडे लक्ष वेधून देणे हा होते. त्यांनी इन्कलाब जिंदाबाद, क्रांती अमर रहे अशी घोषणा दिली आणि स्वतःहून पोलिसांना अटक करून घेतली. कोर्टात त्यांनी कोणत्याही प्रकारची माफी मागण्यास नकार दिला आणि त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. हसत हसत फासावर जाणारे हे तीन देशभक्त तरुण प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणास्थान बनले आणि त्यांच्या बलिदानाने देशातील तरुणाईला तरुणाईला देशभक्तीची भावना अधिक प्रखर झाली आणि देशभक्तीची मशाल पेटवली गेली. पण मित्रांनो, ही मशाल पेटवण्यासाठी देशाचे तीन तरुण फासावर चढले. किती क्रूर घटना आहे ही. त्यानंतर पुढची घटना आहे त्यागमूर्ती कौमुदी. फक्त तरुणांनी या देशभक्तीच्या युद्धामध्ये सामील झालं नाही, तर अनेक बालचमू सुद्धा यामध्ये सामील झाले. याचीच ही एक छोटीशी कथा. स्वातंत्र्य संग्रामात केवळ मोठ्या नेत्यांनी नव्हे, तर सर्वसामान्यांनी, अगदी लहान मुलांनीही अतुलनीय योगदान दिले. अशीच एक प्रेरणादायी कथा आहे बारा वर्षाच्या कौमुदी या लहान मुलीची. महात्मा गांधींच्या असहकार आंदोलनाच्या आवाहनाने प्रेरित होऊन कौमुदीने एक धाडसी निर्णय घेतला. एकोणीसशे बावीस साली गांधीजी केरळमध्ये आले असता त्यांच्या सभेसाठी मोठी गर्दी जमली. स्टेजवर गांधीजींचे भाषण सुरू असताना कौमुदीने आपल्या वडिलांकडून मिळालेले सर्व दागिने, स्वतःकडील सर्व मौल्यवान वस्तू गांधीजींच्या पायाशी अर्पण केल्या.
याशिवाय तिने परदेशी कपड्यांचा त्याग करून फक्त खादी वापरण्याचा निश्चय केला. कौमुदीच्या त्या त्यागाने केवळ गांधीजींनाच नव्हे तर तिथे उपस्थित असलेल्या हजारो लोकांनाही गहिवरून आले. एका लहान मुलीला हा त्याग स्वातंत्र्यासाठी किती महत्वाचा होता हे या घटनेतून सिद्ध होतेच. पायाशी गांधींच्या मौल्यवान दागिने वाहिले त्या बारा वर्षाच्या कौमुदीने स्वातंत्र्याचे स्वप्न पाहिले, अहिंसेच्या मार्गावर केले असे एक बलिदान सांगून गेली, देशभक्तीत वय नव्हे तर त्याग आहे महान. मित्रांनो, त्या मुलीला आपले बालपण गमवावे लागले ते सुद्धा या फक्त ब्रिटिशांच्या पायी. मित्रांनो, यानंतर मी तुमच्यासाठी पुढची घटना घेऊन येणार आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आझाद हिंद सेना निर्मिती. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेना या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणखी एक महान नायकाचे नाव घेणे आवश्यकच आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन, हे त्यांचे प्रेरणादायी घोषवाक्य आजही प्रत्येक भारतीयाला स्फूर्ती देते. दुसऱ्या महायुद्धात त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी आझाद हिंद सेना, इंडियन नॅशनल आर्मी स्थापना केली. परदेशातून त्यांनी हजारो भारतीय सैनिकांना एकत्र करून ब्रिटिश साम्राज्याला आवाहन केले. त्यांनी पूर्व भारतातील काही प्रदेशातील प्रवेश करून आपल्या सैन्याच्या सामर्थ्याचा परिचय करून दिला. काळोखाच्या साम्राज्यात पेटली होती ती ज्योत, काळोखाच्या साम्राज्यात पेटली होती ती ज्योत, देशासाठी सर्वत्र अर्पण करण्याची होती ती ओढ. शहीद झाले ते देशासाठी, त्यांची आठवण ठेवा, त्यांच्या रक्तानेच या मातीला मिळाले नवे जीवन. यानंतर लोकमान्य टिळकांचा संघर्ष सार्वजनिक गणेशोत्सवातून. लोकमान्य टिळकांचा सार्वजनिक गणेशोत्सव आणि स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य लढ्यात गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारख्या उत्सवांनी जी प्रमुख भूमिका बजावली आहे त्याबद्दल मी आता बोलणार आहे. मित्रांनो, या सर्व घटनांमधून आपल्याला हे कळत असेल की प्रत्येकाने आपापल्या परीने स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग नक्कीच घेतलेला आहे. प्रत्येकाच्या रक्तात देशभक्ती आधीपासूनच होती. चला तर ह्या हे भाषण तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य बालगंगाधर टिळक यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिले. त्याआधी गणेशोत्सव हा केवळ कुटुंबापुरता मर्यादित होता. ब्रिटिश सरकारने राजकीय सभा आणि आंदोलनावर बंदी घातली, त्यामुळे लोकांना एकत्र येण्यासाठी व्यासपीठ नव्हते आणि टिळकांनी ही संधी ओळखली आणि त्यांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणले. या उत्सवात सर्व धर्माचे, जातीचे लोक एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा उत्सव साजरा करू लागले. गणेश मंडळामध्ये स्वातंत्र्य लढ्याबद्दल भाषणे दिली जाऊ लागली आणि देशभक्तीपर नाटके, गाणी सादर केली जाऊ लागली. यामुळे देशभक्तीची भावना समाजाच्या तळागाळात पोहोचली. अशा प्रकारे सार्वजनिक गणेशोत्सव हे स्वातंत्र्य लढ्यासाठी लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी एकत्र आणण्याचे एक प्रभावी माध्यम ठरले. अशा अनेक संघर्षातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मध्यरात्री बारा वाजता भारताला शेवटी स्वातंत्र्य मिळाले आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण देऊन स्वातंत्र्याची घोषणा केली. तो क्षण प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस असेल. मित्रांनो, विचार करा, लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाने प्रत्येक मिनिट जो संघर्ष केला त्या सर्व संघर्षातून मिळालेली मुक्तता म्हणजे हे स्वातंत्र्य होते. याला किती महत्त्व असेल एक क्षण विचार करा.
यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि स्वातंत्र्य मिळवल्यावर भारताची या जगामध्ये ओळख करून देण्यासाठी आपल्या भारताजवळ राहिले ते तिरंगा आणि राष्ट्रीय चिन्हे. आता मला याबद्दल बोलायला आवडेल. मित्रांनो, आपला तिरंगा हा केवळ एक कापडाचा तुकडा नाही, तर तो आपल्या देशाचा आत्मा आहे. तो आपल्या इतिहासाचा, संघर्षाचा आणि उज्ज्वल भविष्याचा साक्षी आहे. तिरंगा म्हणजे नुसता रंग नव्हे, तर तो देशाचा स्वाभिमान. भगवा शौर्याचा, हिरवा समृद्धीचा, पांढरा शांतीचा मान. अशोक चक्र सांगते, सदैव पुढे चला, न थांबा कधी एक क्षण. याच भूमीचे रक्षण करणे हेच तर प्रत्येक भारतीयाचे जीवन. मित्रांनो, या ओळी किती महत्त्वपूर्ण आहेत. आतापर्यंत तुम्ही शांत चित्ताने ऐकत असाल तर आणखी थोडे वेळ तुम्ही काढूच शकता. यामध्ये भरपूर महत्त्वाच्या गोष्टी ऍड केलेल्या आहेत. एकदा तुम्ही हा भाषण शेवटपर्यंत ऐका आणि मग तुम्हाला आवडलं नाही तर सबस्क्राईब करू नका, पण आवडल्यास नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा की तुमचं भाषण व्यासपीठ गाजवलं की नाही. भाषण कंटिन्यू करूया. भगवा रंग हा रंग शौर्य, त्याग आणि निस्वार्थ भावनेचे प्रतीक आहे. देशाचे रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांच्या त्यागाचे प्रतीक आहे. पांढरा रंग हा रंग शांतता, सत्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. हा संदेश देतो की भारताने नेहमी शांततेचा मार्ग स्वीकारावा. सत्य हेच आपल्या देशाचा पाया आहे. हिरवा रंग सांगतो समृद्धी, विश्वास आणि जिवंतपणाचा हा प्रतीक आहे. देशाच्या कृती सम कृषी समृद्धीचा आणि प्रगतीचा हा संदेश आहे. तिरंग्याच्या मध्यभागी असलेला अशोक चक्र हा धर्मचक्र म्हणून ओळखला जातो. यामधील चोवीस आरे चोवीस तासाचे प्रतीक आहे, जे चक्र आपल्या निरंतर प्रगती करण्याची आणि वेळ कोणासाठी थांबत नाही याची आठवण करून देते. याचबरोबर आपल्या देशाचे पक्षी राष्ट्रीय मोर आणि वाघ हे देखील आपल्या राष्ट्राचे गौरव आहेत आणि ते प्रेरणास्थान सुद्धा आहेत. मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचे सुंदरता, नम्रता, आकर्षक पिशे आपल्या देशाच्या संस्कृतीची समृद्धता दर्शवितो. भारतीय संस्कृती आणि पुराणामध्ये मोराला एक विशेष स्थान आहे. यानंतर वाघ, रॉयल बेंगाल टायगर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. त्याची ताकद, चपळाई आणि पराक्रम आपल्या देशाच्या सामर्थ्याचे आणि धैर्याचे प्रतीक आहे. जोपर्यंत भारताच्या जंगलात वाघ गर्जना करतो तोपर्यंत भारताच्या सैनिकांचे शौर्य कधीही कमी होणार नाही. यानंतर आपले राष्ट्रगीत जनगणमन. आपले राष्ट्रीय गीत जनगणमन हे केवळ एक गीत नाही, तर तो आपल्या एकतेचा, अखंडतेचा एक मंत्र आहे. कवी रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या गीतामध्ये भारताच्या विविधतेचे आणि सर्व समावेशकतेचे सुंदर वर्णन आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग या सर्व प्रांतांना एकत्र आणून भारतमातेचा गौरव करणारे हे गीत आहे. जेव्हा आपण गातो तेव्हा प्रत्येकाच्या मनात देशभक्तीची भावना जागृत होते. हे गीत केवळ आपल्याला आठवण करून देते की आपण सर्वजण एकाच भारतमातेची लेकरे आहोत. आपण आपल्या राष्ट्रीय अस्मितेचा एक महान भाग आहोत. मित्रांनो, हे सर्व स्वातंत्र्यानंतर भारताला जगामध्ये स्थान निर्माण करण्यासाठी महत्त्वाचे होते.
स्वातंत्र्यानंतर देशाच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी आणि शांतता राखण्याची मोठी जबाबदारी होती आपल्या भारतीय सैन्यांच्या खांद्यावर. हातात बंदूक, मनात देशाची शान, हिमालयाचे रक्षण करतात माझे वीर जवान. त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाने फुलते ही भूमी, तिरंग्याचा मान राखण्यासाठी ते देतात प्राणांचे बलिदान. शत्रूसाठी वज्रासारखे आणि मित्रांसाठी फुलांसारखी असणारी माझी भारतीय सेना, माझे भारतीय सैनिक, अशीच मी माझी ओळख करून देईन. आपले भा आपले सैनिक केवळ सैनिक नाहीत, तर ते आपल्यासाठी पृथ्वीवरील देवासारखे आहेत. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळेच आपण सुरक्षित जगू शकतो. हिमालय पर्वताच्या शिखरावरील गोठवणारी थंडी असो किंवा वाळवंटातील भाजून काढणारी उष्णता असो, आपले सैनिक दिवस रात्र देशाचे रक्षण करतात. अलीकडेच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. या हल्ल्यातील निष्पाप नागरिकांच्या मृत्यूने देशात दुःखाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेनंतर भारताने ताबडतोब दोन मोठ्या मोहिमा राबवल्या. हीच तर आहे भारताची शक्ती. पहिली मोहीम आहे ऑपरेशन सिंदूर, ज्यामध्ये भारताने देशाबाहेर जाऊन दे दहशतवादी तळांवर हवाई हल्ला केला आणि ही कारवाई दहशतवाद्यांच्या मुख्य म्होरक्यांना धडा शिकवण्यासाठी करण्यात आला. आणि दुसरी मोहीम होती ऑपरेशन महादेव, ज्यामध्ये आपल्या सुरक्षा दलांनी, ज्यात भारतीय लष्कर, सी आर पी एफ आणि जम्मू काश्मीर पोलीस यांचा समावेश होता, हल्ल्यात थेट सहभागी झालेल्या तीन दहशतवाद्यांना ठार केले. या संयुक्त कारवाईत आपल्या सैनिकांनी अथक प्रयत्नांनी, आपल्या शौर्याने दहशतवाद्यांचा खात्मा केला. आपल्या सैनिकांनी दाखवलेले हे शौर्य आणि तत्परता भारतीयांसाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. युद्धाव्यतिरिक्त नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर, भूकंप भारतीय सैन्य मदतीसाठी सर्वात आधी धावून जाते. त्यांनी बचाव कार्यात दाखवलेल्या शौर्य, माणुसकी ही त्यांची खरी ओळख आहे. त्यांच्या बलिदानाची आणि देशभक्तीची कोणतीही किंमत होऊ शकत नाही. ते आपल्या देशाचे खरे नायक आहेत. माझ्या देशाचे रक्षण करणारे तुम्ही, ह्या ओळी आपल्या देशाच्या सैनिकांसाठी आहेत. माझ्या देशाचे रक्षण करणारे तुम्ही, माझी शान, माझा अभिमान तुम्ही. माझ्या भारत मातेच्या वीरपुत्रांनो, तुम्हाला माझा सलाम. गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये भारताने विविध क्षेत्रात मोठी प्रगती केली. कृषी क्षेत्रात हरित क्रांती करून आपण अन्नधान्यात आत्मनिर्भर झालो. शिक्षण, उद्योग, आरोग्य सेवामध्ये आपण मोठी झेप घेतली. अलीकडेच भारताने अंतराळ आणि तंत्रज्ञान क्षेत्रात केलेली प्रगती प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहे. चांद्रयान तीनच्या यशस्वी मोहिमेमुळे आपण चंद्रावर पोहोचलो. या व्यतिरिक्त भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर म्हणून इतिहास रचला. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय ठरले. त्यांच्या या कामगिरीमुळे भारताची अंतराळातली महत्वाकांक्षा आणि वैज्ञानिक शक्ती पुन्हा एकदा जगासमोर आली. इस्रो एक वैज्ञानिक संस्था अथक प्रयत्नामुळे भारतात आज जगातील प्रमुख तांत्रिक आणि वैज्ञानिक शक्तीपैकी एक बनला आहे. आजच्या पिढीच्या या देशांप्रती मोठी जबाबदारी आहे. आपण केवळ स्वातंत्र्याचा उपयोग न घेता देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे गरजेचे आहे. शिक्षणातून ज्ञान, तंत्रज्ञानातून प्रगती, आपल्या मूल्यातून चांगला माणूस बनूच हेच साध्य करू शकतो.
चला, आपण या पवित्र दिनी आपण सर्वजण मिळून असा संकल्प करूया, वतन की मिट्टी से है मेरा ये वादा, वतन की मिट्टी से है मेरा ये वादा, इसकी शान पे ना कोई आंच आने दूंगा. खुशहाल रहे मेरा भारत, यही है मेरी तमन्ना, इसकी तरक्की में हर कदम साथ निभाऊंगा. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.